अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहेत. सेविका आणि मदतनीस कोविड-19मुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना यांच्यासाठी एक नवीन GR अपडेट आला आहे. या GRमध्ये कोविड-19 मृत्यू झालेल्यांसाठी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी काय मदत करण्यात आले या GRमध्ये, हे डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कोविड-19 मुळे मृत्यू होणाऱ्या सेविका मदतनीस ताईंसाठी हा GR आहे. तर बघा, या ठिकाणी कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड-19मुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांचे प्रकरणी सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबत हा GR आहे. या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागचं GR आहे. 4 फेब्रुवारी 2025ला हा GR करण्यात आला आहे. या GRमध्ये संदर्भ 1, संदर्भ 2, संदर्भ 3 आणि संदर्भ 4नुसार काय शासन निर्णय आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्त जास्त हा व्हिडिओ शेअर करा. शासन निर्णय आहेत. संदर्भाधीन क्रमांक 1 येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 29 मे 2020 अन्वये कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस ताई कोविड-19मध्ये त्यांचं मृत्यू झाला होता, त्यांच्यासाठी एक सानुग्रह असा हे लागू करण्यात निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविडविषयक कर्तव्यावरील संरक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध, चाचणी, उपचार, मदत कार्य इतर कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये 50 लक्ष रकमेची सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कायम कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. तर एकूण किती रुपये मंजूर करण्यात आले? 50 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. दुसरा मुद्दा आहे, वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 3 व 4 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रकरणी रुपये 50 लक्ष रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहेत. तर खाली या ठिकाणी आणखी नावसुद्धा देण्यात आले, कोणत्या ताईंचं मृत्यू झाला होता कोविड-19मध्ये आणि त्या ताईंना हे सानुग्रह दिलं जाणार आहे.
तर बघा, या टेबलमध्ये तुम्हाला दिसत असेल जिल्हा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं नाव, पद, नाव, पद आणि मृत्यू दिनांक. आता या ठिकाणी तिघं कॉलममध्ये आपल्याला देण्यात आले. तर बघा, पहिलं असेल नंदुरबार, दुसरं नंदुरबार, तिसरं आहे जळगाव, चौथं आहे जळगाव, पाचवं नागपूर आणि सहावं नागपूर आणि सातवं अमरावती. आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं हे नावसुद्धा या ठिकाणी देण्यात आलं आहे. तर आपल्याला हे नाव न बघता आपण या ठिकाणी काय पद होते बघा. या ठिकाणी नंदुरबारचं अंगणवाडी सेविकाताई होती, दुसरं आहे अंगणवाडी सेविकाताई होती आणि जळगावचं अंगणवाडी सेविका मदतनीस होते आणि जळगाव अंगणवाडी मदतनीस आणि नागपूरचं अंगणवाडी सेविका आणि नागपूरचं अंगणवाडी सेविका आणि शेवटचं अमरावतीचं सेविका. या पदावरती काम करत असताना कोविड-19मुळे त्यांचं मृत्यू झाला होता, ते दिनांकसुद्धा देण्यात आले. तर बघा, नंदुरबार 12/10/2020ला मृत्यू झाला होता, दुसरं 26/8/2020ला मृत्यू झालं होतं आणि जळगावचं 27/8/2020 आणि जळगाव 25/3/2021 आणि 30 नागपूर 3/2021 आणि नागपूर 6/4/2021 आणि अमरावतीचं 25/10/2020ला मृत्यू झाला होता. एवढ्या या ताईंचं मृत्यू झाला होता कोविड-19मध्ये. त्यांना सानुग्रह देण्यासाठी, त्यांचं कुटुंबांना मदत करण्यासाठी हे सानुग्रह मंजूर करण्यात आले. तिसरा पॉईंट आहे बघा, तसेच श्री आशा किशोर आचळकर, अंगणवाडी सेविका, जिल्हा पालघर यांचे प्रकरणे संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात आले होते. तथापि संबंधित आर्थिक वर्षात सानुग्रह सहाय्य अदा होऊ शकले नाही. त्यामुळे त्याकरिता निधी संपर्कित झाला असल्याने आता श्रीम व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आचळकर या प्रकरणी देखील सानुग्रह सहाय्य अदा करण्याकरिता 50 लक्ष इतका निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. चौथा आहे वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक सक्रिय 2020 9 दिनांक 29/5/2020मधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसास या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. तर सानुग्रह त्यांचं जे त्यांचे कुटुंब असेल, सेविकाताईंचं कुटुंब असेल, मदतनीस ताईंचं कुटुंब असेल, त्यांना जे सानुग्रह आहे, सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी कोणाला देण्यात आली तर एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना देण्यात आली. पाचवा मुद्दा आहे, सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी रुपये 50 लक्षप्रमाणे येणारा एकूण रुपये 4 कोटी इतका खर्च भागवण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1मधील प्रधान लेखा शीर्षक उपशीर्षक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 4 कोटी एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी टेबलमध्ये दिले बघा, विद्यमान तरतूद आणि यापूर्वी वितरित तरतूद आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेले निधी तुम्ही बघू शकता. या टेबलामध्ये विद्यमान तरतूद 866.00 आणि 154.20 आणि 400.00 असं निधी वितरित करण्यात शासनाने मंजुरी दिली आहे. हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 251472 दिनांक 21/1/2025 तसे वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 16 दिनांक 31/1/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. हा GR download करायचा असेल तुम्हाला तर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.gov.government या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर तुम्ही हा GR download करू शकता. या पद्धतीने सानुग्रह हा मंजूर करण्यात आले. ज्यात ताईंचं मृत्यू झाला होता कोविड-19मध्ये, तर त्यांचं जे कुटुंब असेल त्यांना सानुग्रह त्यांच्यासाठी सानुग्रह मंजूर करण्यात आले, तर त्यांना हा सानुग्रह देण्यात येणार आहे. आपण नावासहित पाहिलं, नंदुरबारचे 2 होते, जळगावचे 2, नागपूरचे 2 आणि अमरावतीचं 1 असं मृत्यू झालेला कोविड-19मध्ये जे मृत्यू झाले होते सेविकाताई आणि मदतनीसताई त्यांच्या परिवाराला सानुग्रह देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.